नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे वलवणला, कारण की एक गोष्ट कुरिअर करायची घरची, त्यामुळे आता याला पण घेऊन चाललो. एकट्याला जमत नाही आपल्याला कुठं जायला. तर आता आम्ही घरी जातो, ते कुरिअर उचलतो, मग वलवणला जातो. तोपर्यंत भेटू नंतर काय विषय झाला. मित्रांनो, आम्ही आता पार्सल घेतलं आहे, आता चाललोय वलवणला. हे बघा, बघू शकता पार्सल तुम्ही. आता रोडने चाललोय हळूहळू, बघतो तुम्हाला काय होतं तिथे जाऊन भेटतो लवकर.
करायचं.
तर मित्रांनो, आम्ही आता आलोय हायवेला, आता गाडी चालवतोय मी. तुम्हाला इथं कुरिअरच्या तिथं जाऊन भेटतो लवकरच. तोपर्यंत इथं व्लॉग बघत राहा आपला. भेटू आता कुरिअरला जाऊन. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो कुरिअर घेऊन. बरं, आता ते दुकानच बंद आहे. थांबा, तुम्हाला दाखवते. हे बघा मित्रांनो, आम्ही इथं आलेलो प्रभात रोडवेजला, बरं बंद आहे ते. आता आम्हाला असंच घरी जायला लागेल, बघू.
चालेल. हे बघा गाईज, नंबर प्लेट एवढं मोठं आहे ना की लांब न केलं, लांब न बघितलं तरी दिसत नाही भाई, एवढा मोठा नंबर प्लेट आहे हे बघा.
नो, आम्ही आलोय आता घरी. तो बॉक्स ठेवलाय कुरिअरचा. आता आम्ही चाललोय तुंगारलीत परत. बघू काय टाइमपास भेटते का. चला तुंगारलीत भेटू तुम्हाला. मित्रांनो, आता आम्ही आलो योगेशला सोडायला पांगोळीमध्ये. पांगोळीमध्ये आता चाललोय आम्ही रस्त्याने. बरं, आता एक आमचा नवीन प्लॅन झालाय की आता क्रिकेट खेळू सोसायटीमध्ये म्हणून. आता आम्ही दोघं आहे, अजून दोघं या उचलणार आहे आम्ही आता. आणि सोसायटीतले 2-3 माणसं आहेत, तर ते मिळून आता आम्ही सोसायटीत क्रिकेट खेळतो. आता आमचा अजून एक प्लॅन कॅन्सल झालाय, तर याची गाडी घ्यायचा पण प्लॅन कॅन्सल झालाय. आमचे एवढे प्लॅन कॅन्सल होणार ना, काय सांगू तुम्हाला. याला विचारा कॅन्सल किती जातात तेव्हा प्लॅन सांगा आपले.
आम्ही प्लॅन बनवतोच कॅन्सल करण्यासाठी.
मग हे बघा, आता आमचा एक मग अजून एक विषय चालू आहे. आता आम्ही डायरेक्ट दुबईला जायचा प्लॅन बनवतो, तो पण कॅन्सलच करायचा लास्टला जाऊन, नाही का रे?
बरोबर.
मग आता ठीक आहे, जाऊ दे. आता अजून एक प्लॅन बनलाय की एक आमचा मित्र आहे वेदांत, त्याला सगळे अंडी का म्हणतात का काय माहित नाही. परत चाललोय आता त्याला घ्यायला. तो एक अजून एक न्यू मेंबर क्रिकेट खेळायला. आम्ही आलोय वेदांच्या घरी, त्याला उचलतो. चल वेदांत लवकर. हा नाही, ये बघा हा वेदांत आहे, याला उचलतोय आम्ही क्रिकेट खेळायला. आता घरी जातो. मग सगळी आता टीम बनवली मी. ही काय मेहनतच करत नाही, सगळी मेहनत मलाच करायला लागती. चला भेटू थोड्या वेळात. तर क्रिकेट खेळताना क्रिकेटच्या मॅची दाखवतो तुम्हाला कशा असतात आमच्या इकडे. मी याला येडं बनवलं आहे, हा एकदम येडं बनला.
याडच बनवावाला.
याला वाटलं मराठी शाळेत क्रिकेट खेळायचे. बरं, आता आम्ही जातो, गाडी लावली मी एकदम. आता हे बघा, हे यांच्यासोबत चाललोय मी मार्केटला.
येऊ का लगेच?
चला एक अजून एक पंटर उचलून घेऊन यायचा मार्केट.
ए, तू कुठे चालला? येऊ का?
तर मित्रांनो, आम्ही आता आलोय मार्केटमध्ये.
ब्लॉगर बघू शकता तुम्ही.
तर आता मार्केटमध्ये आलोय आम्ही आणि परत आम्हाला आता हे सामान घेतले या काकांनी.
तर आता यो कालचा नमुना आम्हाला परत भेटला.
हाय गाईज,
आता याला पण घेऊन जातो क्रिकेट खेळायला. हा नाही आला तर याला बॅन करायला लागेल आमच्या लीगमधून. चला आता
हाय गाईज, आता काय करू शकतो आम्ही तरी? आता आम्हाला अर्जंटमध्ये काम आहे लागतं, मग काय करू शकतो आम्ही?
याला आता लीगमधून डायरेक्ट बॅन करणार आहे आम्ही, जर हा नाही आला तर. चला भेटू क्रिकेट खेळतो. तर आम्ही आलो आता घड्याळ घ्यायला. एका संतोष खरात नावाचा माणूस आहे, त्याला ते यांचा जिगरी फुल, ते आज गेलेत त्यांचा.
बघू शकता तुम्ही,
ते आता आम्ही लय टाइमपास केलाय तिकडे. ती दोन मुलं आम्हाला फुल आता संताप झाला.
माझ्या डोक्याचा पूर्ण संताप होते त्यांच्यामुळं.
आता ती दोन मुलं घरी आहे ना, त्यांना आम्ही क्रिकेट खेळायला आणलेली, ती फुलं आता ओरडत असते ना आमच्या नावाने. बघू शकता.
आणि बघू शकता तुम्ही विघ्नेश भोसले.
थांबा, एक नमुना दाखवतो. तो काय मुलगा आहे ना, आमच्या ट्युशनमध्ये होता, शाळेत होता, कामाला येतो. तुम्हाला थांबा, तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता माझी हाईट किती वाढली आहे.
नमस्कार गाईज, बघू शकता याची हाईट किती उंचावलेली आहे.
बघू मी आज डायरेक्ट मी आता थोड्या दिवसांनी डायरेक्ट ढगाला पोहोचणार आहे.
काय राठोडला काही काम नाहीये, बघू शकता.
इथं लोणावळ्यात आता ट्रॅफिक पण फुल आहे. आम्ही आलोय आता हे सामान ठेवायला. प्रथमेशला आम्ही घरी सोडलाय, त्याला जायचं होतं खोपरला जेवायला म्हणून. बॅट बीट घेऊन आलोय क्रिकेट खेळायला. आता बघू नाईट मॅच खेळायच्या का, ती योगाही गेलीत का बघायला लागेल आधी. चला ते योगा आहे का बघू, तुम्हाला सांगतो कसं काय. आलोय आता क्रिकेट खेळायला. हे आमचं बॉक्सचं ग्राउंड आहे. तो का ह्यो मा पार्टनर आहे, तो एक पार्टनर आहे. तर मित्रांनो पहिली मॅच झालेली आहे, आम्ही हरलो आहे. माझी बॅटिंग नाही आली, काय विषय नाही. यांनी फुल डॉट खाल्ले बॉल, बरं जाऊ दे, काय विषय नाही. मित्रांनो आम्ही क्रिकेट खेळून आलो आहे. आता सगळी घरी गेली आहे ज्यांच्या त्यांच्या, तर मी पण घरी आलो आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.